नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघा लाडका बहिणीच्या खात्यामध्ये पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार आहेत. तर लाडक्या बहिणींची दिवाळी अतिशय या ठिकाणी गोड होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी महिलांना या ठिकाणी मोबाईलसुद्धा या ठिकाणी भेट म्हणून मिळणार आहे. त्यामुळे या व्हिडिओची सगळ्यांनी दखल घ्यायची आहे. कसं भेटणार, काय भेटणार, सगळी माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लगेच लगेच एक लाईक करायचा आणि आपल्या मित्रांना किंवा आपले जे काही जवळपास असतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा आपल्या स्टेटसला लावायचा आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीमध्ये. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल भेट देण्यासाठी या ठिकाणी घोषणा केलेली. तर मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं या ठिकाणी आवाहनसुद्धा केलेलं आहे. मतांची बक्षीस घेण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन. दिवाळीसोबतच निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा दोन महिन्याचे पैसे एकत्र वेळी लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची घोषणासुद्धा केली आणि महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची सुद्धा दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार आणि सप्टेंबरचे पंधराशे रुपये, ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण बघा सात हजार पाचशे रुपये बघा या ठिकाणी मिळणार आहेत. पुन्हा सांगतो बघा, ऑगस्टचे तीन हजार, सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण बघा सात हजार पाचशे रुपये निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कोकणात उद उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत जे काही कार्यरत आहे त्यांसाठी दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस बघा मोबाईल बक्षीस देण्याची घोषणासुद्धा केलेली. आणि या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला बक्षीस दिले, ज्या सरकारने तुम्हाला बक्षीस दिले त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या बघा, त्यांना मोबाईल दिल्यानंतर तुम्ही त्यांना मतदान करा असं त्यांनी आव्हानसुद्धा केलेलं आहे बघा. कुणी केलेलं आहे? उदय सामंत यांनी केलेलं आहे. यानंतर विरोधकांनी उदय सामंत यांच्या घोषणेवर सुद्धा टीका केलेल्या आहेत. मतदार तुमचा गाशा गुंडाळणार आहेत असे ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत म्हणाले. बघा, तर या ठिकाणी जर पाहिलं तर जे काही ladki bahin yojana आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा डबल रक्कम लाडकी बहिणीची देण्याची जे काही बघा ती घोषणासुद्धा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे बघा. दोगुनी होगी ladki bahin yojana की राशी, हर महिने तीन हजार देंगे असं जे काय आव्हान आहे बघा ते एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे बघा. डबल पैसे देण्याचं आव्हान या ठिकाणी केलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता डबल होणार लाडकी बहीण योजनेची राशी म्हणजे डबल होणार पैसे.
जे काय आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बघा प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये देण्याचा जो काही वायदा आहे बघा, तो वायदा या ठिकाणी केलेला आहे बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने कहा कि अगर राज्य की महिलाएं उनकी सरकार का समर्थन करती है तो ladki bahin yojna के तहत वित्तीय सहायता को बढ़ाकर तीन हजार रुपये किया जा सकता है. शिंदे सरकार ने इस बात पर हैरानी जताई कि विपक्ष की उनकी सरकार कल्याणकारी योजनाओं से ईर्ष्या कर रहा है. तर बघा मुख्यमंत्र्यांनी बघा डायरेक्ट डबल या ठिकाणी बघा पैसे देण्याचं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. जर बघा या ठिकाणी त्यांचं सरकार आलं तर पुन्हा डबल पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायची आणि या व्हिडिओला लगेच एक लाईक करून बघा, बेल आयकॉन ऑन करायची आणि व्हिडिओ हा नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच पाठवून द्या.